उमरखेड तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार नुकताच गोपिकाबाई सीताराम गावंडे महाविद्यालय इथे दिमाखात पार. स्वर्गीय नारायणराव पाटील वानखेडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मागील 37 वर्षांपासून हा पुरस्कार नित्यनेमानं उमरखेड पंचायत समिती पुरस्कार समितीमार्फत आयोजित करण्यात येतो. इयत्ता 5वी, 8वी शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा, महादीप परीक्षा, NMSS परीक्षा तसंच इयत्ता 10वी, 12वी कृषी महाविद्यालय, औद्योगिक प्रशिक्षण संस्था यामधील सर्व क्रमांकप्राप्त विद्यार्थ्यांना क विभागाची राज्यस्तरीय चतुर्थ चरण परीक्षा पात्र विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, शैक्षणिक साहित्य आणि प्रशस्तीपत्रक देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. तसंच उमरखेड तालुक्यातील केंद्रप्रमुख अनिल बोपिनवार, नागपूर येथील उच्चश्रेणी मुख्याध्यापक प्रकाश शिंदे, धनज येथील सहाय्यक शिक्षक गजानन देवकते, बोधा येथील पदवीधर विषय शिक्षक डॉक्टर दीपक ढोक, उमरखेड स्काउट गाईड विभागाअंतर्गत नागपूर येथील छायाताई चाकोरे यांना उत्कृष्ट शैक्षणिक, राष्ट्रीय आणि सामाजिक कार्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट विलासराव देवसरकर तर प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य डॉक्टर माधवराव कदम, उमरखेड पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी सतीश दर्शनवाड, NR Vadde, GS Pawar, Shriram Chavan, Shashiprabha Mahamune, Maya Ade, Ramrao Mane, Yashwant Giri, Digambar Tanwar, Omprakash Sarda, Saurav Patil Wankhede, पुरस्कार समितीचे सचिव उत्तमराव दळवी, सहसचिव डॉक्टर विनय चव्हाण, पुरस्कार समिती सदस्य सुरेश वाघ, अरुण बुरकुले आणि विजय माने प्रामुख्यानं उपस्थित होते. उमरखेड तालुक्यातील गुणवंत प्राप्त विद्यार्थी तसंच पालक, मार्गदर्शक शिक्षक, मुख्याध्यापक आणि महाविद्यालयातील विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर विनय चव्हाण यांनी केलं. प्रास्ताविक उत्तमराव दळवी यांनी तर आभार प्रदर्शन सुरेश वाघ यांनी केलं. या प्रकारचे कार्यक्रम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी आवश्यक असल्याचं मत उपस्थितातून व्यक्त करण्यात आलं. मराठी 9 न्यूजसाठी विजय वानखेडे, उमरखेड.